कोरेगाव तालुक्याच्या दक्षिण भागातील शेतकऱ्यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे प्रशासन आणि जलसंपदा विभाग नमले असून पाणी देण्यास तयारी दर्शवली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीवरील बहिष्कार अखेर मागे घेण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी धोम डावा कालव्याचे रोटेशन अचानक बंद केल्याने कोरेगाव तालुक्यातील दक्षिण भागातील शेतकरी संतप्त झाले होते. जलसंपदा विभागाच्या कारभाराच्या विरोधात या शेतकऱ्यांनी थेट लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. दुपारनंतर प्रशासकीय पातळीवर बऱ्याच घडामोडी घडल्या आणि जलसंपदा विभागासह प्रशासनाने दक्षिण भागातील पाणी देण्याचा निर्णय जाहीर केला. तसे पत्र संबंधितांना दिले. त्यामुळे शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीवर सोमवार दिनांक सहा मे रोजी रात्री दहा वाजता मागे घेण्यात आले असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले.
नमस्कार. नंदकुमार माने पाटील, रहिमतपूर, धोम धरण संघर्ष कमिटी, सातारा, वाई, कोरेगाव, जावळी चे सचिव. मी विनंती करतो की आजपर्यंत आम्हाला गेली दोन वर्ष झालं आम्ही या पाण्यासाठी आंदोलन करत आहे. कायदा असा आहे की टेल टू हेड असं कायद्यानं पाणी द्यायची शासनाची जबाबदारी असतानासुद्धा आम्हाला यावर्षी प्रत्येक पाण्याला पाण्यासाठी आंदोलन करायला लागली. गेले चार महिने झालं, दोन वेळा कॅनल फुटला, एकदा लिकेज झाला आणि एकदा कॅनल फुटला. त्यावेळी आम्हाला दोन महिन्याने पाणी येऊनसुद्धा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पाणी टेलला मिळालं नाही. आजसुद्धा अशी अवस्था झाली की इलेक्शनच्या नावाखाली फलटणचे खासदार निंबाळकर यांनी पाणी चालू झाल्या झाल्या वासनावा योजना चालू केली. ते कसं तरी ॲडजस्टमेंट त्यांनी आम्हाला गेज खाली टेलला दिलं, वाटारला वाटारला पाणी पोचलं की लगेच आपले लोकप्रतिनिधी आमदार कोरेगावचे आणि कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष यांनी लगेच त्यांच्या अधिकारात
नाव नाव.
कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष महेश शिंदे यांनी लगेच आपल्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार आपल्या एरियात संपूर्ण दारे उघडली. त्यामुळं संपूर्ण खालचं टेजचं पाणी कमी झाले. मग आमचं म्हणणं असं आहे की ते कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष कोरेगाव तालुका किंवा त्यांच्या म कार्यकर्त्यापुरत्या मर्यादित आहे का महाराष्ट्र शासनाने किंवा कृष्णा खोऱ्याचे आहेत, हे एकदा महाराष्ट्र शासनाने ठरवावे. त्याशिवाय शेतकऱ्यांच्या अन्याय दूर होणार नाही. आणि हे त्यानंतर आंदोलन झाल्यानंतर आज कार्यकारी अभियंता शिंदे साहेब यांनी लेखी आम्हाला पत्र दिलं की आंदोलन माघार घ्या, मी पाणी देतो. पण पाणी देताना आम्ही तहसीलदारने जबाबदारीसाठी तहसीलदारने सुद्धा आम्हाला एक टपाल द्यावा, सगळ्या शेतकऱ्यांची विनंती आहे. तहसीलदारही टपाल दिले. त्यानुसार आम्ही संविधानाचा आदर राखून आम्ही मतदान प्रक्रियेत भाग घेत आहे. पण भाग घेतो म्हणून आम्ही माघार घेतली असं नाही. पुन्हा जर आम्हाला ह्याच्यावर काय झालं तर पुन्हा आम्ही आंदोलनास तयार आहोत. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.